थर्टी फर्स्टच्या पार्टीसाठी देशी दारूची वाहतूक करणारा जेरबंद, दोन लाख सत्तावन्न हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची भल्या पहाटे राजूर रोडवर कारवाई. थर्टी फर्स्टची कारवाई करण्यासाठी देशी दारू घेऊन जाणाऱ्या तस्करास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आज भल्या पहाटे राजूर रोडवर उभ्या कारवर छापा मारत देशी दारूसह दोन लाख सत्तावन्न हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. चंदनझिरा पोलीस ठाणे हद्दीतील राजूर रोडवर समृद्धी महामार्गाच्या पुलाखाली उभा असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास मिळताच त्यांनी पहाटे पाच वाजेच्या सुमारास पांढऱ्या रंगाच्या संशयित कार क्रमांक एम एच एकवीस व्ही सव्वीस चव्वेचाळीस वर छापा मारला असता त्यातून किशोर भगवान जाधव, वयवर्ष छत्तीस, राहणार कैकाडी मोहल्ला, जालना यास ताब्यात घेतलाय. किशोर हा स्वतःच्या फायद्यासाठी बिनापरवाना बेकायदेशीररित्या प्रोहिबिशन गुन्ह्याची दोन लाख सत्तावन्न हजार सहाशे रुपये किमतीचा देशी दारूचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रामप्रसाद पौरे, पोलीस अंमलदार रामेश रमेश राठोड, प्रभाकर वाघ, संदीप चिंचोले, रमेश काळे यांनी केली आहे.